तुळशी विवाह सोहळा किंवा लग्नविधी हा कार्तिक शुद्ध द्वादशी ते पौर्णिमा या दरम्यान केला जातो. आपल्या घरातील बाळकृष्णाच्या मूर्तीचा तुळशीशी विवाह लावून देणे म्हणजे तुळशी विवाह होय. हा विधी संध्याकाळी केला जातो. तुळशी विवाह एक व्रत मानलं जातं. ह्यात विष्णू भगवान वर व तुळशी माता वधू मानली जाते, तर उसाला मामा मानलं जातं. विवाहाच्या दिवशी एक तुळशीचे रोप आणून कुंडीत लावावे किंवा आपल्याकडे आधीच तुळस असलेल्या कुंडीला रंगरंगोटी देऊन सजवावे. तुळशीत सौभाग्याचे सर्व सामान ठेवावे. एक भरजरी वस्त्र ठेवावे, तसेच आवळा चिंच ठेवावी. हळद कुंकू वाहून तुळशीची पूजा करावी. तुळशीच्या मागच्या बाजूला एक अखंड ऊस उभा करून ठेवावा. यानंतर आता आपण संकल्प मंत्र म्हणणार आहोत. संकल्प मंत्र का म्हटला जातो, संकल्प मंत्र म्हणत असताना काय केलं जातं, ह्याविषयी तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. मी त्याविषयी एक वेगळा व्हिडिओ नक्की तयार करीन. व तुम्ही आता पूजेला बसणारच असाल व संकल्प नक्की मंत्र कसा म्हणला जातो हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर दिवाळीतील लक्ष्मीपूजनाच्या वेळेला मी संकल्प मंत्राविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. आता आपण संकल्प मंत्र म्हणूयात.
श्री दामोदर प्रीत्यर्थं प्रबोधोत्सवं संक्षेपतस्तुलसी विवाहविधिं च तन्त्रेण करिष्ये तदगन्तया पुरुषसूक्तेन विधिना षोडशोपचारैस्तन्त्रेण श्री महाविष्णुपूजां तुलसीपूजां च करिष्ये.
असा संकल्प करून झाल्यानंतर विष्णू व तुलसी यांचे ध्यान करावं. यानंतर सहस्त्रशीर्षा पुरुषः हा मंत्र म्हणजे पुरुष सूक्ताचा पहिला श्लोक आहे. हा ऋग्वेदातील एक प्राचीन स्तोत्रामधील पहिला श्लोक आहे, जो विश्वातील अस्तित्व आणि सर्वोच्च अस्तित्वाची स्तुती करतो, म्हणजेच भगवान विष्णूची स्तुती करतो. त्यामुळे आता आपण हा मंत्र म्हणणार आहोत. सहस्त्रशीर्षा पुरुषः, सहस्त्रशीर्षा पुरुषः या मंत्राने श्री महाविष्णू व तुलसी यांचे आवाहन करून स्नानापर्यंत पूजा करून मंगलवाद्य वाजवून सुवासिनींकडून अथवा आपण नागवेलीच्या पानांनी सुगंधी तेल व हळद लावून उष्णोदकाने विष्णू व तुलसी यांना मंगल स्नान करून घेणार आहोत. नंतर पंचामृत स्नान अर्पण करून शुद्धोदकाने अभिषेक केला जातो. यानंतर वस्त्र, यज्ञोपवीत, चंदन अर्पण करून तुलसीला हळदी कुंकू, कंठसूत्र व मंगल अलंकार देऊन मंत्रपुष्पासहित सर्व पूजा समाप्त केली जाते. यानंतर घंटा इत्यादी वाद्यघोषाने देवाला जागं केलं जातं.
ब्रह्मेंद्र रुद्र प्रिकुबेर सूर्य वंदितवन्दनीय बुद्धयस्व देवेश जगन्निवास मंत्रप्रभावेन सुखेन देव. इयं च द्वादशी देव प्रबोधार्थं तु निर्मिता. त्वयैव सर्वलोकानां हितार्थं शेषशायिना. उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविंद त्यज निद्रां जगत्पते. त्वयि सुप्ते जगत्सुप्तमुत्थिते चोत्थितं जगत्. गता मेघा वियच्चैव निर्मलं निर्मला दिशः. शारदानी च पुष्पाणि गृहाण मम केशव.
या मंत्राचा अर्थ होतो, गोविंदा उठ उठ, आता निद्रा सोडून दे. हे जगन्नाथा, तू झोपी गेला की सर्व जग झोपतं. तू उठलास की जगाचा व्यवहार चालू होतो. म्हणून हे माधवा उठ उठ. मेघ नष्ट झाले, आकाश निर्मळ झालं, दिशाही निर्मळ झाल्या. हे केशवा, मी अर्पण केलेल्या शरद ऋतूतील पुष्पे तू ग्रहण कर. यानंतर मंत्रांनी पुष्पांजली द्यावी. नंतर आचाराला अनुसरून अशा प्रकारे जागृत मंत्र व श्लोक म्हटल्यावर श्रीकृष्णाची मूर्ती तुलसीच्या समोर ठेवावी व दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टकाचे श्लोक म्हणावेत. नंतर अंतरपाट सारून अक्षता टाकाव्यात. दामोदराच्या हातावर तुलसीदान करावे. नंतर दोघांच्या बाजूला ठेवलेले हार एकमेकांना घालावेत व टाळ्यांच्या व वाद्यांच्या गजरात हा विवाह संपन्न करावा. नंतर तुलसीला देवाच्या हस्ताचा स्पर्श करून देवाच्या पुढे दक्षिणा ठेवावी. मग गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवून आरती व मंत्रपुष्प म्हणावेत. आचार्याला किंवा ब्राह्मणांना यथाशक्ती दक्षिणा देऊन व्रताची सांगता करावी. या विवाह विधीच्या वेळी तुळशीच्या भोवती वेगवेगळे सुंदर दिवे ठेवावेत. काही ठिकाणी तुळशीचे कन्यादान केल्यावर यथाविधी विवाह होम करण्याची प्रथा आहे. शांती सुक्ते, विष्णू सुक्ते, विष्णू सहस्रनाम, विष्णूची 108 नावे यांचे पठण करावे. जर तुम्हाला पठण शक्य नसेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करू शकता व तिथे विष्णू सहस्रनाम व विष्णूची 108 नावे तसेच विष्णूची आरती देखील ऐकू शकता. यानंतर कार्तिक शुद्ध द्वादशीस तुलसी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात आपण जी जी व्रते घेतलेली आहेत त्याची समाप्ती करतात व चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य केले असतील ते पदार्थ ब्राह्मणाला दान करून मग त्याचे स्वतः सेवन करतात. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी चातुर्मासात आपण कोणकोणती व्रते करतो व त्याचे उद्यापन कसे करावे व त्याचबरोबर कोणत्या व्रतासाठी कोणते दान केलं जातं, याविषयी शास्त्र काय आहे, याविषयी शास्त्र काय सांगते, याविषयी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा.
हे झाल्यानंतर घरातील कर्त्या पुरुषाने भगवान विष्णू यांना प्रार्थना करून सांगणे करावे, हे प्रभो, आज जसा आपला विवाह सोहळा माझ्या दारी संपन्न झाला तसाच विवाह सोहळा माझ्या कुटुंबातील अडलेल्या नडलेल्या व्यक्तीचा लवकरात लवकर होऊ देत, ही आपल्या चरणी मी प्रार्थना करतो. नंतर विवाह इच्छुकांनी भगवान विष्णूंना आपल्या विवाहाबद्दल प्रार्थनापूर्वक साकडे घालावे व तसेच आपला विवाह जर का ठरला असेल तरी देखील तो विवाह सोहळ्याविषयी माहिती आपल्या विष्णूजवळ ठेवावी. तुळशी विवाह केल्यामुळे कर्त्या पुरुषास कन्यादान केल्याचे पुण्य मिळते व कुटुंबातील विवाह उत्सुक वधूवराचे विवाह संपन्न होण्यास मदत मिळते. जर का तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण तुळशी विवाह विषयी माहिती जाणून घेतली. जर का तुम्हाला तुळशीचा जन्म कसा झाला, त्याविषयीच्या पौराणिक कथा काय आहेत याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.